स्वागत आहे आपल्या सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 1 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. देशातील पहिला खासदार क्रीडा महोत्सव कुठे आयोजित केला जाणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुणे. स्पष्टीकरण पाहू. नोव्हेंबर 2025मध्ये पुण्यात देशातील पहिला खासदार क्रीडा महोत्सव आयोजित होणार आहे. या महोत्सवाची घोषणा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त 29 ऑगस्टला केली. या महोत्सवात 33 विविध क्रीडा प्रकार असतील, ज्यात भारतीय पारंपरिक व आंतरराष्ट्रीय खेळांचा समावेश आहे. 20,000 ते 25,000 खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. कार्यक्रमाचा उद्देश फिट इंडिया अभियानाअंतर्गत युवा, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना क्रीडेत सहभागासाठी व्यासपीठ उपलब्ध करणे हा आहे. संयोजक समितीत अंजनी भगवत, मनोज पिंगले, रेखा भिडे, अभिजित कुंटे यांसारख्या नामांकित खेळाडू व प्रशिक्षकांचा समावेश आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारत सरकारने आयुर्वेद दिवस दरवर्षी कधी साजरा करण्याचे निश्चित केले आहे? योग्य उत्तर आहे 23 सप्टेंबर. डिटेलमध्ये समजून घेऊ. 2016मध्ये स्थापनेपासून प्रथमच आयुर्वेद दिन दरवर्षी एका निश्चित तारखेला म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. याबाबतची अधिसूचना भारत सरकारने मार्च 2025मध्ये जारी केली होती. यापूर्वी आयुर्वेद दिन धन्वंतरी जयंतीला म्हणजे धनतेरस दिवशी साजरा केला जात होता. निश्चित तारीख ठरवण्याच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे आयुर्वेदाला एक सार्वत्रिक दिनदर्शिकेवर विशेष ओळख मिळाली असून जागतिक स्तरावर अधिक सहभागाला प्रोत्साहन मिळणार आहे. 2025ची आयुर्वेद दिवसाची थीम आहे लोकांसाठी आणि वसुंधरेसाठी आयुर्वेद, इंग्लिशमध्ये Ayurveda for people and planet. Okay, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. 130वा संविधान सुधारणा विधेयक 2025 कोणी लोकसभेत सादर केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे अमित शहा. स्पष्टीकरण समजून घेऊ. 130वा संविधान सुधारणा विधेयक 2025 केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत सादर केले आहे. हे विधेयक गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकलेल्या मंत्र्यांना पदावरून हटविण्याचा उद्देश ठेवते. यामध्ये केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री आणि दिल्लीतील विशेष प्रशासनातील मंत्री यांचा समावेश आहे. विधेयकात कलम 75, 164 आणि 239 AA मध्ये सुधारणा सुचवली आहे. जर मंत्री 30 दिवसांपेक्षा जास्त काळ तुरुंगात राहिला तर त्याला 31व्या दिवशी पदावरून हटविण्याची तरतूद आहे.
केंद्रीय मंत्र्यांसाठी राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार निर्णय घेतील, तर राज्यमंत्र्यांसाठी राज्यपाल मुख्यमंत्री यांच्या सल्ल्यानुसार निर्णय घेतील. सध्या हे विधेयक संयुक्त संसदीय समितीच्या तपासणीसाठी पाठवले गेले आहे. ओके, आणि प्रश्न क्वालिटी कंटेंट आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. BCCI अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे राजीव शुक्ला. डिटेलमध्ये समजून घेऊ. रॉजर बिन्नी यांनी 29 ऑगस्ट 2025 रोजी BCCI म्हणजे भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या जागी BCCIचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांना हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. राजीव शुक्ला 2020 पासून BCCIचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. BCCIच्या नियमांनुसार अध्यक्षपद धारण करणाऱ्या अधिकाऱ्याला वयाच्या 70व्या वर्षापर्यंत पद सोडावे लागते. रॉजर बिन्नी यांचा जन्म 19 जुलै 1955 रोजी कर्नाटकाची राजधानी बंगळुरू येथे झाला. सध्या त्यांचे वय 70 वर्षे आणि 41 दिवस इतके आहे. अशा परिस्थितीत नियमांनुसार ते अध्यक्षपदावर राहण्यास पात्र नव्हते. 18 ऑक्टोबर 2022 रोजी रॉजर बिन्नी यांनी 36वे BCCI अध्यक्ष म्हणून शपथ घेतली होती. त्यांच्यापूर्वी माजी कर्णधार सौरव गांगुली यांनी हे पद भूषवले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. कोणत्या राज्याने वीज पडून होणाऱ्या मृत्यूंचा सामना करण्यासाठी ताडांचे झाड तोडण्यास प्रतिबंध लावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओडिसा. स्पष्टीकरण समजून घेऊ. ओडिसा राज्याने ताडाच्या झाडांना सूचित प्रजाती म्हणून घोषित केले असून त्यांची तोड करण्यासाठी वन विभागाची परवानगी अनिवार्य केली आहे. हे झाड नैसर्गिक कंडक्टर म्हणून काम करते आणि वीज पडून होणाऱ्या अपघातांची संख्या कमी करते. झाडांची उंची व संरचना वीज काढण्यासाठी उपयुक्त असून मानव जीवनाच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाची आहे. 2025-26मध्ये या राज्यात 70,000 ते 80,000 ताड झाडांची लागवड करण्यात आली आहे. ही लागवड पर्यावरण संरक्षण आणि सार्वजनिक सुरक्षा यासाठी महत्त्वाची आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारतीय नेमबाज ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर यांनी कझाकिस्तानमधील 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुवर्णपदक. स्पष्टीकरण पाहू. भारतीय नेमबाज ऐश्वर्य प्रताप सिंग तोमर यांनी कझाकिस्तानमधील झालेल्या 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये पुरुष 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. त्याने अंतिम फेरीत 462.5 गुण मिळवत सुवर्णपदक जिंकले आहे. तर रौप्य पदक चीनच्या वेन्यू झाओने आणि कांस्य पदक जपानच्या नाओया ओकाडाने पटकावले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे.
प्रश्न सातवा. भारतीय टूर ऑपरेटर संघ चे 41वे वार्षिक संमेलन 2026चे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय टूर ऑपरेटर संघाचे 40वे संमेलन पुरी, ओडिसा येथे आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी जाहीर करण्यात आले की 41वे संमेलन 2026चे आयोजन आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे केले जाईल. हे शहर समुद्रकिनारे, सांस्कृतिक वारसा आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध असून राज्य सरकार पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी हा मोठा उपक्रम राबवणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. भारतातील पहिली लेझर रोबोटिक मोत्याबिंद शस्त्रक्रिया कोणत्या शहरात करण्यात आली? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताची पहिली लेझर रोबोटिक मोत्याबिंद शस्त्रक्रिया 28 ऑगस्ट 2025 रोजी नवी दिल्ली येथील आर्मी हॉस्पिटल रिसर्च अँड रेफरलमध्ये करण्यात आली. ही शस्त्रक्रिया ब्रिगेडियर एस.के. मिश्रा यांनी 61 वर्षीय रुग्णावर यशस्वीरित्या केली. यासाठी ALLY adaptive cataract treatment system या अत्याधुनिक फेमटोसेकंड लेझर आधारित ब्लेडलेस व संगणकीय मार्गदर्शित प्रणालीचा वापर करण्यात आला. भारत हा दक्षिण आशियातील दुसरा देश आहे ज्याने अशी शस्त्रक्रिया केली आहे. ही कामगिरी सैन्य आरोग्य सेवेसाठी तसेच देशाच्या वैद्यकीय प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण टप्पा मानली जात आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. 68वे राष्ट्रमंडल संसदीय संमेलनामध्ये भारताचे प्रतिनिधित्व लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला करणार आहेत. हे संमेलन कुठे आयोजित केले जाणार आहे? योग्य उत्तर आहे बार्बाडोस. स्पष्टीकरण समजून घेऊ. 68व्या राष्ट्रमंडळ संसदीय संमेलनात भारताचे प्रतिनिधित्व लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला करतील, जे बार्बाडोस, ब्रिजटाऊन येथे 5 ते 12 ऑक्टोबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. ते संमेलनाच्या सर्वसाधारण सभेत "The Commonwealth, a Global Partner" या विषयावर भाषण करतील. सोबतच राज्यसभा उपसभापती हरिवंश आणि विविध राज्य व केंद्रशासित प्रदेशांच्या विधिमंडळांचे अध्यक्ष व सचिव देखील उपस्थित राहणार आहेत. भारतीय प्रतिनिधी सात कार्यशाळांमध्ये सहभागी होतील, जसे की जलवायू बदल, डिजिटल परिवर्तन, शाश्वत उपाय शोधणे आणि लोकशाहीत विश्वास, तसेच तरुणांसाठी सुरक्षित आणि स्वतंत्र राहणे, गँग हिंसा ते सायबर बुलिंग या विषयावर युवा गोलमेज बैठक आयोजित केली जाणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे 10वा प्रश्न. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे उर्जित पटेल. डिटेलमध्ये समजून घेऊ. माजी RBI governor Urjit Patel यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFमध्ये भारताचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाळ 3 वर्षांचा म्हणजे 2025 ते 2028 पर्यंत असणार आहे. त्यांनी कृष्णमूर्ती सुब्रमण्यम यांची जागा घेतली आहे. या पदावर ते भारतासोबत श्रीलंका, बांगलादेश व भूतान या देशांचे प्रतिनिधित्व करणार आहेत.
उर्जित पटेल हे सप्टेंबर 2016 ते डिसेंबर 2018 दरम्यान भारतीय रिझर्व्ह बँकेचे 24वे गव्हर्नर होते. याआधी त्यांनी IMFमध्ये अर्थतज्ज्ञ म्हणूनही काम केले आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे भारताचा जागतिक आर्थिक धोरणांवरील सहभाग अधिक प्रभावी ठरणार आहे. IMFबद्दल समजून घेऊ. IMFची स्थापना 22 जुलै 1944 रोजी ब्रेटन वुड्स कॉन्फरन्समध्ये झाली, परंतु ते औपचारिकरित्या 1945मध्ये कार्यान्वित झाले. याचे मुख्यालय हे वॉशिंग्टन DC, America येथे स्थित आहे. अध्यक्ष आहेत क्रिस्टालिना जॉर्जिवा. भारत IMFमध्ये 27 डिसेंबर 1945मध्ये सामील झाला होता. IMFमध्ये सध्या एकूण 191 सदस्य देश आहेत. IMFचा उद्देश जागतिक अर्थव्यवस्था स्थिर ठेवणे, देशांना आर्थिक मदत करणे आणि व्यापार व सहकार्य वाढवणे हे आहे. ओके, आणि सर्वांना रिक्वेस्ट आहे की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होईल. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.